मुंबईच्या माझ्या सगळ्या प्रिय मैत्रिणींनो आणि त्यासोबतच संपूर्ण महाराष्ट्रामधल्या सगळ्या डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टरला आपल्यासोबतच अशा कार्यक्रमामध्ये बसलेल्या माझ्या सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या मैत्रिणींनो, तुम्हाला सगळ्यांना नमस्कार आणि तुमचं सगळ्यांचं इथं मी खूप खूप स्वागत करते. आजच्या आपल्या या भव्य कार्यक्रमाला उपस्थित आपले मुंबईचे आपले लाडके आमदार, आपले नेते आणि आपले मुंबईचे अध्यक्ष आदरणीय आशिष शेलारजी, आपल्या सगळ्यांशी गप्पा मारायला आलेल्या मुंबईतल्या आपल्या सगळ्या महिला आमदार ज्या तुमच्या आणि माझ्यासुद्धा मैत्रिणी आहेत, इथं उपस्थित असलेले आपले सर्व आमदार बंधू, सर्व पदाधिकारी ज्यांनी या कार्यक्रमाचं अतिशय उत्तम असं आयोजन केलं आहे, अशा आपल्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा चित्राताई वाघ आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उपस्थित असलेले सर्व भारतीय जनता पार्टीचे नेतागण, आज खूप खूप आनंदाची गोष्ट आहे की आपल्या लाडक्या देवाभाऊंना भेटायला आपण सगळ्याजणी इथं आलो आहोत. आपण बघितलं की देवेंद्रजी एक स्वभाव आहे की जे सांगितलं ते केलं. महाराष्ट्राचे 5 वर्ष मुख्यमंत्री राहिले आणि या मुख्यमंत्रीपदाच्या काळामध्ये अतिशय उत्तमपणे त्यांनी आपल्याकरता काम केलंय. आणि आता सुद्धा देवाभाऊंनी जे जे आपल्याला सांगितलं त्याची वचनपूर्ती केली आहे. आपल्या राज्यातल्या 1 कोटी 3 लाख बहिणींना त्यांच्या अकाउंटमध्ये महिन्याला 1500 रुपये प्रमाणे 2 महिन्याचे आता 3000 रुपये आपल्या सगळ्यांच्या अकाउंटमध्ये गेले आहे. मला एक वेळेला सगळ्यांना आग्रह करायचा आहे की ज्या भावानं आपली वचनपूर्ती केली त्या देवाभाऊंकरता आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. उद्याची राखी पौर्णिमा आहे आणि राखी पौर्णिमेच्या आधी भावानं आपल्याला ओवाळणी दिली आहे. अशा भावाकरता आपल्याला टाळ्या वाजवल्या पाहिजे आणि त्यांचं अभिनंदन धन्यवाद पण केले पाहिजे.
आज आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथं आलात. मला शीतलताई आणि चित्राताई सांगत होत्या की आज आमच्या महिलांचा महापूर येणार आहे, इतक्या मोठ्या संख्येनं महिला इथं येणार आहेत. राज्यामध्ये पण सगळ्या जिल्ह्यांच्या मध्ये महिला आल्या आहेत. या महिला आमच्या सगळ्या भगिनी का आल्या? तर त्यांना हे पण वाटतं आहे की जर माझ्या पाठीशी कोणी उभं राहिला तर तो केवळ आणि केवळ माझा देवा भाऊ उभा राहीन आणि त्याच्याकरता राखी बांधायला मी आज गेलं पाहिजे. आपण प्रत्येकीच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये द्यायचं ठरवलं, ते दिलेच, पण त्याच्यासोबत महाराष्ट्रामध्ये आपण अनेक उत्तम उत्तम निर्णय घेतले आज, ज्याचा उल्लेख करणं सुद्धा मला खूप महत्त्वाचं वाटतं. महाराष्ट्रामध्ये मुलींना मोफत शिक्षण देण्याचं आपण ठरवलं आणि आपण प्रत्यक्षामध्ये ती वचनपूर्ती पुरी केली. 63 लाख महिलांना बचत गटांच्या माध्यमातून आपण काम दिलं आहे आणि यासोबतच लेक लाडकी योजना सुद्धा आहे. मला आज तुम्हाला मुद्दाम सांगायचं आहे की केंद्रामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्या ज्या बचत गटांच्या महिला आहेत त्यांना माननीय मोदीजींनी ठरवलं आहे की देशामध्ये 4 कोटी महिलांना आपण लखपती दिदी बनवणार आहोत आणि त्याच्यामधली उत्तम संख्या 4 कोटीमधली ही महाराष्ट्राची आहे. आपल्यामधल्याच काही बहिणी लखपती दिदी बनणार आहे. असे अनेक अनेक आपण कामं करतो. आज मला विशेष उल्लेख करायचा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, ज्यांनी आपल्याला उत्तम संविधान तर दिलंच, पण ज्यांनी हे पण सांगितलं की जर देशाचा उत्तम विकास व्हायचा असेल तर सर्वप्रथम महिलांचा विकास झाला पाहिजे आणि त्यांनी त्यावेळेपासूनच महिलांच्या विकासाकरता उत्तम धोरणं आखायला त्यांनी सांगितलं पाहिजे. आज मला त्यांचा सुद्धा विशेष इथं उल्लेख करायचा आहे. माझ्या मैत्रिणींनो, आपल्याकडे माननीय मोदीजींनी तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद दिला आणि हॅट्रिक झाली, 3 वेळेला प्रधानमंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतली आहे. पण मोदीजींनी आपल्याकरता अनेक योजना आणल्या. मुद्रा योजनेसारखी योजना असेल जिने महिलांना कर्ज दिलं, पायावर उभं केलं, या किंवा बेटी बचाव बेटी पढाव सारखी योजना असेल जिने मुलींना जगण्याकरता आणि शिकण्याकरता मोठं बळ दिलं. यासोबतच आपल्याकडे पंतप्रधानांचं आपण म्हटलं की आवास योजना जी आहे ती सुद्धा आपण केली. अशा अनेक अनेक योजनांच्या माध्यमातून आपण देशामध्ये महिलांचा विकास बघतो आहे आणि म्हणूनच आपण सगळ्या बहिणी माननीय मोदीजींच्या पाठीशी उभं राहतो आहे, आपल्या देवाभाऊंच्या पाठीशी आपण उभं राहतो आहे.
देशाचे लाडके पंतप्रधान नेहमी आपल्याकरता म्हणतात की आपल्या देशातली महिला कशी आहे, तर ते आपल्याकरता म्हणतात की वो शक्ती है, वो सशक्त है, वो शक्ति है, वो सशक्त है, वो भारत की नारी है. ना कम में ना ज्यादा में, वो सब में बराबरी की अधिकारी है, वो सब में बराबरी की अधिकारी है. हा बरोबरीचा अधिकार आपल्याला माननीय मोदीजींनी दिलाय आणि माननीय देवाभाऊंनी दिलाय. एकीकडे आपण महिला सक्षमीकरणाकरता पुढे जातो, महिलांचं बोट धरून त्यांना पुढे आणतो आहे, आणि दुसऱ्याकडे आपल्या महाराष्ट्रातले जे विरोधी आहेत ते मात्र आपल्या या लाडक्या बहिणींसोबत सावत्र भावासारखे वागतायत, सावत्र भावाची त्यांना वागणूक देत आहेत. अनेक ठिकाणी आपण बघतोय की हे सावत्र भाऊ महिलांचे फॉर्म तर भरून घेत आहेत, पण माहितीने फॉर्म सबमिट करतायत की नाही करतायत, जेणेकरून त्या बहिणीला, लाडक्या बहिणीला त्रास व्हावा. पण मला त्या सगळ्या सावत्र भावांना सांगायचं आहे की तुम्ही काही जरी केलं तरी या लाडक्या बहिणी आता ठामपणे त्यांनी ठरवलंय की देवा भाऊच्याच पाठीशी उभं राहायचं, कारण खऱ्या अर्थानं वचनपूर्ती करणारे आपले देवा भाऊ आहेत. आज या कार्यक्रमाला आपण सगळेजण इथं आलात आणि इतक्या उत्तम संख्येनं आपली उपस्थिती इथं ठरवली आणि आपण हे पण सांगितलं की आपला खरा जो सख्खा जीवलग भाऊ आहे तो देवा भाऊ आहे. मी एवढंच सांगेन की असंच प्रेम, अशीच माया, असा स्नेह आपल्या देवा भाऊंकरता आपण कायम ठेवा. आशिषजी आज इथं आलेत आणि आशिषजींना म्हटलं की आशिषजी वर या, पण आपला हा सगळ्यात लाडका भाऊ म्हटला की आजचा दिवसच माझ्या बहिणींचा आहे, तर आज मला माझ्या बहिणींना सगळा वेळ द्यायचा आहे. पण आशिषजी, मला तुम्हाला एक सांगायचं आहे की या सगळ्या बहिणी तुम्हालाही भेटायला आल्यात. या सगळ्या बहिणी जशा आपल्या देवाभाऊंसोबत आहेत तशाच आशिषजींसोबत सुद्धा आहेत. आज मला मुरजीबाईंचं विशेष कौतुक करायचं आहे. भारतीय जनता पार्टीचा अतिशय निष्ठावान कार्यकर्ता म्हणून छान काम करतोय आणि हे काम करत आज पुढे जातो आहे. मुरजीबाई, तुमचं पण मी खूप अभिनंदन करते. आणि महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये आज ज्या बहिणी मला ऐकतायत, आजचा हा कार्यक्रम बघतायत, मला त्यांना पण विनंती करायची आहे की देवाभाऊंवर जे प्रेम तुम्ही करता आहात, हे स्नेह तुम्ही कायम ठेवा. आज आपल्या मुंबईच्या बहिणींपर्यंत ते येत आहेत, असेच ते एक एक दिवस तुमच्यापर्यंत पण येतील. अनेक ठिकाणी तर ते जाऊन पण आलेत, आपल्या लाडक्या बहिणींना भेटून आले आहेत. ही माया प्रेम आपण कायम ठेवा. देवाभाऊ आपली वचनपूर्ती नेहमी करत राहतील एवढंच सांगते. पुन्हा तुमचं एकदा स्वागत करते आणि मी थांबते. सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.